म्हणजे तुम्ही याच्यावरती छान असे वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊज घालू शकता, जसं मी घातलं आहे. त्याला मला पदरापर्यंत हे असे टासल्स येतात पूर्ण Hand-painted मध्ये. हे बघा, हो, खादीमध्ये, सूर्यफुलामध्ये पूर्ण साडी ही Hand-painted असणार आहे, विथ ब्लाऊज पीस असणार आहे.
खादीमध्येच आहे ना?
ही आपली जास्वंदामध्ये खूप सुंदर, खूप सुंदर वाटते.
ही छान आहे.
म्हणजे आपलं जसं काठपदर येतो तसं पूर्ण ओव्हरऑल साडीला हे काठपदरला आहे. फक्त त्याला छान अशी छोटीशी गोल्डन बॉर्डर आहे, त्याच्यावर सिक्वेन्स वर्क आहे.
सिक्वेन्स वर्क आहे ना? सिक्वेन्स वर्क आहे.
पदरावरती पूर्ण हा असा लोटस येतो. प्रत्येक मुलीची फेवरेट अशी ही डॉल डिझाईन आहे. ही बघा, तुम्ही वर्क बघाल ना त्याला पूर्ण, हे बघा, हे असं 3D मध्ये तुम्हाला पूर्ण हे जे बर्ड्स आपण केले आहेत ते पूर्ण स्टिचने केलेले आहेत. म्हणजे याच्यावरती तुम्हाला मल्टिपल ऑप्शन, म्हणजे तुम्ही पिंक कलरचा ब्लाऊज घालू शकता, ग्रीन कलरचा घालू शकता.
हा हा
स्पेसिफिक अशी ही लिनन मध्ये साडी आहे जी आपण संक्रांतीसाठी स्पेशल केलेली आहे.
हा हा
त्याच्यावर
मिरर वर्क आहे ना? नमस्कार मंडळी, मी Uday Monde माझ्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आज मी आपल्याला संक्रांत स्पेशल ब्लॅक साड्यांचं कलेक्शन शेअर करणार आहे. तर आज मी गेलो होतो विलेपार्ले पूर्वेला Panam Park, B wing, Koldongri, behind the Jeevan Vikas hospital, shop number 7, Sakhi collection. तर गेल्याच आठवड्यात मी ताईंच्या शॉपचा व्हिडिओ शेअर केलाय, माझ्या चॅनलवरती अपलोड आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला hand painted, handcrafted, mul cotton, khadi cotton, tissue, खूप सुंदर असं साड्यांचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेनच. तर येत्या 18 डिसेंबर ते 30 डिसेंबर ताईंचं स्टॉल असणार आहे ठाणे वेस्टला घंटाळी देवी मैदान श्री सखी exhibition मध्ये आणि ताईंच्या स्टॉलचा नंबर असणार आहे 71. तर त्या ठिकाणी आपण अवश्य भेट द्या आणि शॉपला सुद्धा अवश्य भेट द्या. तर स्क्रीनवरती मी ताईंचा नंबर शेअर केलाय, तर दिलेल्या नंबरवरती आपण ऑनलाईन ऑर्डर करू शकता. तर महत्वाचं या ठिकाणी सांगू इच्छितो, शॉपचा ॲड्रेस विलेपार्लेचा असला तरी ताईंचं शॉप अंधेरी डीमार्ट शेजारी जनता स्वीट्स आहे आणि जनता स्वीटच्या अपोजिटला अगदी छोटीशी गल्ली आहे. गल्लीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे, हनुमान मंदिर आहे, तर त्या ठिकाणी ताईंचं शॉप आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर मंडळी, अंधेरी ईस्टवरून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती डीमार्ट आहे आणि डीमार्ट शेजारी या ठिकाणी जनता स्वीट्स आहे आणि जनता स्वीट्सच्या अपोजिटला ताईंचं शॉप आहे. ही छोटीशी गल्ली आहे बघा, या गल्लीतून आपल्याला आतमध्ये जायचं आहे, हनुमान मंदिर लागेल आणि पुढे गेल्यानंतर ताईंचं आपल्याला शॉप लागेल. हे ताईंचं शॉप आहे बघा, सखी कलेक्शन. चला तर आपण आतमध्ये जाऊया आणि कोणकोणतं कलेक्शन पाहायला मिळतं ते पाहूया. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव समिता, माझ्या ब्रँडचं नाव आहे सखी कलेक्शन. माझ्याकडे संक्रांत स्पेशल अशा आपण छान साड्या आणल्या आहेत अफोर्डेबल रेंजमध्ये. 850 प्रमाणे आपली स्टार्टिंग आहे.
अच्छा,
हे बघा, हे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या साड्या आहेत.
ही कोणती साडी आहे?
हे खादी कॉटन मध्ये आहेत.
खादी कॉटनमध्ये.
हो, हे बघा, ब्लॅक मध्ये, म्हणजे अगदी ब्लॅक असं लवकर कोण घालायला नाही बघत, तर त्याच्यावर ही सिल्वर बॉर्डर्स आहेत, याच्यावर कॉपर मध्ये आहे.
हो,
असे वेगवेगळ्या प्रकारच्या आपण एम्ब्रॉयडरी वर्क मध्ये पण आहेत.
हे बघा, 850 पासून हो हो, याच्यामध्ये सर्वांमध्ये ब्लाऊज पीस येतील.
850 पासून स्टार्टिंग ना? याच्यामध्ये ब्लाऊज पीस आहे का?
हे सर्व एम्ब्रॉयडरी वर्क आहे. हे बघा, आणि अगदी छान अशी अंगाला बसणारी आहे. ब्लॅक मध्ये वेगवेगळ्या कलर्स मध्ये, म्हणजे तुम्ही याच्यावरती छान असे वेगवेगळ्या कलरचे ब्लाऊज घालू शकता, जसं मी घातलं आहे त्याला कॉन्ट्रास्ट करू शकता. असे छान छान एम्ब्रॉयडरी वर्क्स आहेत, प्रत्येकाचे वेगवेगळे, असं प्रत्येका वर्क मध्ये तुम्हाला काहीतरी वेगवेगळं दिसेल.
खादी कॉटन मध्ये
खादी कॉटन मध्ये आहेत या सर्व. हे बघा, हे असे लोटसचे
पूर्ण बॉडीवरती वर्क आहे का पदरावरती आहे?
पूर्ण बॉडीवरती येतं. याच्यामध्ये ब्लाऊज पीस येतो, तो प्लेन येतो आणि नेसत्या भागाला नसतं. बाकी ओव्हरऑल साडीपासून तुम्हाला पदरापर्यंत हे असे टासल्स येतात, पूर्ण सर्व साडींना टासल्स येतील. ही बघा, ही एक डॉलची साडी आहे. हे आपण खास संक्रांतसाठी सर्व ब्लॅक साड्या आपण दाखवत आहोत. त्याच्यामध्ये कलर्स पण असतात, पण आता हे संक्रांतसाठी ब्लॅक साडी आपल्याकडे विशेष अशी जास्तीत जास्त चालते. त्यानंतर आपण Hand-painted मध्ये विशेष अशा संक्रांतसाठी साड्या बनवून घेतल्या आहेत, ज्या Hand-painted मध्ये.
Hand-painted
हे बघा, हो, खादीमध्येच आहे हे.
खादीमध्येच आहे ना? अच्छा, जी फर्स्ट टाइम दाखवली ती तशी आहे ना?
हो हो हो,
अच्छा, पदरावरती डिझाईन केली आहे
पदरावरती डिझाईन आहे. ओव्हरऑल साडीला हे असं स्ट्रिप्स येणार आहे, पूर्ण साडीला अशी लेस येणार आहे, पूर्ण साडीमध्ये लेस आहे. हे बघा, हा ब्लाऊज पीस जाईल त्याचा प्लेन मध्ये, बाकी पूर्ण साडी तुमची ही अशी लेस मध्ये वगैरे जाईल, काही नाही निघणार सर.
प्लेन मध्ये. हा, हे निघणार नाही ना धुतल्यानंतर?
हे पूर्ण वॉशेबल असतं, त्याला 2 ड्रायक्लीन करा, नंतर तुम्ही नॉर्मल वॉश करू शकता. त्यानंतर हे आपले Hand-painted फ्लोरल मध्ये, सूर्यफुलामध्ये पूर्ण साडी ही Hand-painted असणार आहे, विथ ब्लाऊज पीस असणार आहे. ही आपली जास्वंदामध्ये खूप सुंदर, खूप सुंदर वाटते नेसल्यानंतर, खूप छान त्याचं लुक येतं.
ही छान आहे.
त्याच्यानंतर पारिजातमध्ये आपण एम्ब्रॉयडरीमध्ये पाहिलं होतं, हे आहे Hand-painted मध्ये.
अच्छा अच्छा, मगाशी दाखवली ती एम्ब्रॉयडरी मध्ये होती.
तसंच साडी मगाशी दाखवली ती एम्ब्रॉयडरी आहे.
हा,
काही लोकांना Hand-painted मध्ये पाहिजेत, मग आपण Hand-painted मध्ये ओव्हरऑल साडीवरती हे पूर्ण Hand-painted येतं. त्यानंतर परत पारिजात मध्ये हे असे मोठे फुल्स येतात, जे बॉर्डर म्हणजे आपलं जसं काठपदर येतो तसं पूर्ण ओव्हरऑल साडीला हे काठपदरला येतात आणि पदराला टसल्स येतात. त्यानंतर हे परत एक सूर्यफुलामध्ये असे वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. ब्लॅक वरती आपण मल्टिपल असे ब्लाऊज त्याच्यावर वेगवेगळे कोणतेही छान असे घालू शकतो. हे बघा, हे एक आहे
मल्टी कलर मध्ये आहे.
मल्टी कलर मध्ये, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कलर मध्ये असे वेगवेगळे कलर्स आपण दिलेले आहेत, व्हाईट मध्ये, ब्लॅक मध्ये. त्यानंतर हा एक आहे, ब्लॅकचं भरपूर असं कलेक्शन आहे, कोणतंही घ्या, छान असं, म्हणजे तुमची संक्रांत नक्कीच छान जाईल.
डिझाईन कस्टमाइज करून मिळेल ना?
हो हो, आपण डिझाईन पण कस्टमाइज करून देतो. फ्लोरल तर ज्या तुम्हाला पाहिजे तशा मिळतील. इव्हन तुम्ही जर फिगर मोटिव्ह मध्ये सांगताय तर फिगर मोटिव्ह मध्ये आपण करून देऊ. त्यानंतर मल कॉटन मध्ये दाखवते. हे झालं आपलं खादी कॉटन.
खादी कॉटन. हा,
हे आहे मल कॉटन, अगदी सॉफ्ट, एकदम सॉफ्ट, अगदी अंगाला छान चापून चुपून बसणार. हे बघा, त्याच्यावरती पण हे असं ब्लॅक कॉपर कलरचं स्ट्राईप केलेले आहेत.
सॉफ्ट आहे,
हो, एकदम सॉफ्ट येणार मटेरियल.
टसल्स आहेत त्याला.
टासल्स अगदी एक आपण जसं दुपट्टा वेअर करतो ना तेवढं त्याचं वेट येतं आणि दिवसभर तुम्ही एकदम आरामात ऑफिसमध्ये वगैरे घालून राहू शकता. असं पूर्ण हे लुक आहे.
मल कॉटन मध्ये काय रेंज आहे आपल्याकडे?
मल कॉटन 1200 रुपये.
1200.
हे बघा, पारिजात मध्ये आहे, जे एम्ब्रॉयडरीचं खादीमध्ये पण येतं, मलमध्ये पण येतं. पूर्ण साडीवरती तुम्हाला हे एम्ब्रॉयडरी वर्क येईल.
याच्यामध्ये ब्लाऊज पीस नसतो ना?
नाही, मलमध्ये ब्लाऊज पीस नाहीये. त्यानंतर काही लोकांना फक्त एकदम सिम्पल ब्लॅक कलर मध्ये पाहिजे असतं, त्यासाठी आपण ही आणली आहे. फक्त त्याला छान अशी छोटीशी गोल्डन बॉर्डर आहे, त्याच्यावर सिक्वेन्स वर्क आहे.
सिक्वेन्स वर्क आहे ना? सिक्वेन्स वर्क आहे. हा
म्हणजे अगदी मिनिमल असं जर ऑफिस वेअर साठी असा कॉन्ट्रास्ट करताय आणि असा एखादा ब्लाऊज घालताय तरी त्याला खूप छान लुक देतं, एकदम सटल लुक येणार तुमचा याने.
हा हा. आणि हे धाग्याच्या आतमधून आहे ना?
हो हो, हे पूर्ण आपण हे बघा थ्रेडिंग पूर्ण शिवलेलं आहे, हे चिपकवलेले नाहीयेत, हे थ्रेडिंग न निघणारे आहेत, त्याला आपण शिवलेले आहेत.
हा हा, बरोबर.
चिपकवलेल्यांमध्ये आपल्याला काही प्रॉब्लेम्स येऊ शकतात. प्रिंटेड मध्ये मल्टिपल ऑप्शन्स आहेत.
Hand-painted.
हो, मल कॉटन मध्ये पण हे बघा, फ्लोरल मध्ये तर भरपूर साऱ्या डिझाईन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, हे पूर्ण तुम्हाला बॉडीवरती येईल. त्यानंतर
पदरावरती पण सेम डिझाईन येणार ना?
पदरावरती येणार, ओव्हरऑल पदराला पूर्ण असं हे भरलेलं येतं आणि ओव्हरऑल बॉडीवरती तुम्हाला हे असे मिनिमल्स येतील, म्हणजे थोडे थोडे असे एक दोन एक दोन येतात.
हा हा, बरोबर.
त्याच्यानंतर हा लोटस मध्ये हा बघा, खूप सुंदर पीस आहे. पदरावरती पूर्ण हा असा लोटस येतो आणि ओव्हरऑल साडीवरती हे अशी कळी येते. पदराला छान असे टासल्स आहेत त्याला, जसं म्हणते तसं परत की ह्याला पण तुम्ही असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज कराल तर खूप सुंदर लुक जातं.
आणि टसल्स मध्ये पण कॉम्बिनेशन आहे ना?
टसल्स मध्ये पण कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला जर स्पेसिफिक असं आहे की मला टसल्स ह्याचे ग्रीन कलरचे पाहिजेत विथ ब्लॅक, तसंही आपण करून देऊ शकतो, कस्टमाइज करून देऊ शकतो.
ब्लॅक पिंक कस्टमाइज करून मिळेल.
त्याच्यानंतर हे एक आहे Hand-painted मध्येच. हे बघा, हे आपलं बॉर्डरला येईल, जसं काठपदर सारखं पूर्ण बॉर्डरला आणि मध्ये पूर्ण ब्लॅक साडी येईल, प्लेन येईल आणि साईडला डिझाईन येईल.
अच्छा, पूर्ण प्लेन आहे आणि साइड बॉर्डरला फक्त डिझाईन आहे.
त्याला एक छोटीशी आपण अशी व्हाईट कलरचं हे पण केलेलं आहे.
बॉर्डर पण दिलेली आहे. त्यानंतर परत एक डॉल मध्ये, ह्या खूप अशा कॉलेज गोईंग मुलींसाठी फार ट्रेंडी अशा साड्या आहेत.
एम्ब्रॉयडरी वर्क आहे,
एम्ब्रॉयडरी वर्क खूप सुंदर वाटतं, छान बसते. डॉल डिझाईन आहे, प्रत्येक मुलीची फेवरेट अशी ही डॉल डिझाईन आहे. ही बघा, याला पण असं तुम्ही कॉन्ट्रास्ट कराल, खूप छान लुक जाईल. त्याच्यानंतर युनिक अशी एक ब्लॅक कलरची साडी म्हणजे सूर्यफुलाची, हे पूर्ण ॲप्लिक वर्क केलेलं आहे, Handcrafted आहे.
Handcrafted आहे ना?
आणि हे जर तुम्ही वर्क बघाल ना, त्याला पूर्ण हे बघा, हे असं 3D मध्ये तुम्हाला पूर्ण हे सूर्यफुलं दिसतील.
अच्छा, 3D work आहे.
बरं, plus 3D work आहे. हे जे आहे ते आपण पूर्ण थ्रेडिंग केलेलं आहे, म्हणजे हे शिवलेलं आहे, हे निघणार नाही. हे फुल त्याचं डिझाईन असं केलंय की पूर्ण थ्रेडिंग मध्ये. प्लस तुम्हाला ह्याच्या बाजूला एक पिंक कलरची छान अशी बॉर्डर पण आहे. त्यानंतर आपल्याकडे आहे काथा स्टिच विथ ॲप्लिक वर्क. ही बघा, ब्लॅक मध्ये भरपूर ऑप्शन्स आहेत. संक्रांतीसाठी तुम्हाला हवे तेवढे ऑप्शन्स आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे बघा, हे पूर्ण आपण ॲप्लिक वर्क केलेलं आहे, प्लस काथा स्टिच आहेत.
ही पण छान आहे.
हे जे आहेत, जे बर्ड्स आपण केले आहेत ते पूर्ण स्टिचने केलेले आहेत. आणि हे जे त्याचे पानं आहेत ते आपण ॲप्लिक वर्क केलं आहे, प्लस त्याच्यामध्ये स्टिच पण आहेत. ओव्हरऑल साडीवरती हे पूर्ण असं येतं, प्लस त्याच्या ब्लाऊज पीसला पण असं वर्क येतं. अशा प्रकारचे आपल्याकडे हे मलकॉटन, ही पण फार आता ट्रेंडिंग मध्ये चालली आहे मलमध्ये.
ही पण मल कॉटन मध्ये.
हो, ह्याची पण रेंज आपल्याकडे 12.
अच्छा, बॉर्डर वेगळी वाटते ना?
हो, हे साऊथ इंडियन लुक टाईप मध्ये देतं, दोन्ही साईडला सेम बॉर्डर येते, छान लुक जातं हे पण.
हा हा.
हे पण हो हो, म्हणजे याच्यावरती तुम्हाला मल्टिपल ऑप्शन, म्हणजे तुम्ही पिंक कलरचा ब्लाऊज घालू शकता, ग्रीन कलरचा घालू शकता, इव्हन गोल्डन पण घालू शकता, असं तुम्ही करू शकता.
नेसल्यावरती काहीतरी उठून दिसणार वेगळं काहीतरी. हा हा. पदर सुद्धा वेगळा आहे का?
नाही, पदर ह्याच्यामध्ये टासल्सच येणार, सेम म्हणजे सेम येते, हे टासल्स येतील.
हा हा हा. सेम सेम बॉर्डर. हा हा
ते टासल्स तुम्हाला ग्रीन पाहिजे तर आपण ग्रीन करून देऊ शकतो. त्यानंतर आपल्याकडे हे 3D मध्ये स्पेसिफिक अशी ही लिनन मध्ये साडी आहे, जी आपण संक्रांतीसाठी स्पेशल केलेली आहे.
हा हा.
त्याच्यावर हो मिरर वर्क आहे, हे पूर्ण सिक्वेन्स वर्क आहे, प्लस Hand-painted आहे.
मिरर वर्क आहे ना?
साडी जी आहे सर्टिफाईड आहे, लिवा टॅगिंग साडी आहे. ही जी साडी असते पूर्ण लिवा टॅगिंग साडी असते आणि ओव्हरऑल साडीवरती हँडपेंट येतं, प्लस त्याच्या ब्लाऊज पीसला पण हँडपेंट असतं. आपण नवीन असं लॉन्च केलं आहे खादी कॉटन मध्ये पैठणी, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत, कलर्स आहेत. हा एक प्रकार नवीन आहे. त्यानंतर हा एक आहे खिचा वर्क म्हणतात त्याला. हे जे आहे ते खिचा वर्क आहे, ते पूर्ण साडीवरती असं वर्क केलेलं असतं, विविंग वर्क आहे हे फुल हँड विविंग आहे.
विविंग हँड विविंग आहे ना?
याच्यामध्ये पण तुम्हाला मल्टिपल कलर्स पण मिळतील आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला असे छान छान डिझाईन्स मिळतील जे आपल्याकडे अवेलेबल आहेत.
आपण जी वेअर केली आहे ना,
हा, ही पण साडी एक छान अशी मल कॉटन, खादी कॉटन दोन्हीमध्ये पण आपण बनवून देतो.
हा, आणि बॉर्डरला लेन्स लावले आहे का?
हा, लेस आहे पूर्ण, ही बॉर्डरला लेस आहे.
हां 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 हां.
ही जी आहे पूर्ण लेस आहे, सिक्वेन्सची लेस आहे. त्याप्रमाणे आपण वेगवेगळे, जर तुम्हाला पिंक नको आहे तर आपण वेगळ्या कलरची लेस लावू शकतो. त्याचे टासल्स एवढे सुंदर आहेत, ते पण आपण वेगवेगळ्या प्रकारचे करू शकतो. असे त्याच्यामध्ये मल्टिपल ऑप्शन्स असतात.
याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे अजून साड्यांचं कलेक्शन आहेच.
भरपूर कलेक्शन आहे.
आपण मागच्याच आठवड्यामध्ये व्हिडिओ अपलोड केलाय.
त्याला ऍक्च्युली खूप छान रिस्पॉन्स आलाय, त्याच्यामुळेच मी ठरवलं की आपण हा व्हिडिओ करूया, म्हणजे आपण लोकांपर्यंत अजून छान काहीतरी देऊ शकू.
हां, तर आता आपण या सर्व साड्या पाहिल्यात ताई.
हो
आता मकर संक्रांत स्पेशल कलेक्शन पाहिलं आपण.
हो, आपलं ठाण्याला घंटाळी मैदानमध्ये आहे.
हां
दिनांक 18 डिसेंबर ते 30 डिसेंबर असणार आहे.
हां
आणि तिथे टाइम तर आपला exhibition चा नॉर्मल असतो 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तिथे माझा स्टॉल नंबर 71 असणार आहे.
हां, तर तिकडे आपल्याला साड्या पाहायला मिळतील ना?
सर्व कलेक्शन तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. ब्लॅकच्या व्यतिरिक्त पण आपल्याकडे भरपूर जे कलेक्शन आहेत ते पण तुम्हाला तिथे मिळेल. ब्लाऊजचे कलेक्शन आपल्याकडे ऍज युजल असतातच. ते कलेक्शन घंटाळी देवी मैदान, 30 डिसेंबर.
ठाणे वेस्टला घंटाळी देवी मैदान, 18 डिसेंबर ते 30 डिसेंबर.
नक्की सगळ्यांनी व्हिजिट करा. माझा स्टॉल नंबर असणार आहे 71.
हां,
श्री सखीने हे exhibition ऑर्गनाईज केलेले आहे.
ही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे आणि सोशल मीडिया हँडल आहे.
सोशल
तर इंस्टावरती आपण कलेक्शन शेअर करतच असता.
हो, शॉप्स आहे.
हा आपला शॉपचा ॲड्रेस आहे ना? Thank you.
Thank you.